नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आषाढी एकादशी, ज्याला देवशयनी एकादशी असंही म्हणतात, या देवशयनी एकादशीच्या दिवशी तुम्हाला अगदी काहीही जमलं नाही तरी तुम्ही एक गोष्ट आवर्जून करावी, ज्यामुळे तुमच्या घरातील दुर्भाग्य तर दूर होईलच, शिवाय समृद्धीचा प्रवाह कायम सुरू राहील आणि हो, वर्षभर कोणत्याही गोष्टीची कमतरता तुम्हाला भासणार नाही. हा उपाय फारसा कठीण नाही, अगदी सोपा आणि घरच्या घरी करता येणारा आहे. पण देवशयनी एकादशीच्या दिवशी योग्य पद्धतीने जर हा उपाय केला तरच त्याचा प्रभाव तुम्हाला दिसू शकतो. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत हा उपाय नेमका काय आहे, तो कधी करायचा, कसा करायचा आणि तो इतका प्रभावी का मानला जातो. चला तर मग जाणून घेऊया. चला तर मग भक्तिभावानं सुरुवात करूया या अद्भुत माहितीला. आषाढी एकादशी, ज्याला देवशयनी एकादशी म्हणून ओळखलं जातं, ही हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू योगनिद्रित क्षीरसागरात शेषनागावर विश्राम करतात असं सांगितलं जातं आणि या दिवसापासूनच चातुर्मास सुरू होतो. या एकादशीला विष्णू सहस्रनाम म्हणजे श्रीहरी विष्णूंच्या 1000 नामांचा पाठ करणं आणि इतर उपायांचे विशेष महत्त्व मानले गेले. असे काही उपाय आहेत आणि त्यांचे फायदे आहेत जे अनुभव आपल्याला नक्कीच देतील. तर सुरू करूया, हे उपाय कोणते आणि त्याचे नियम जाणून घेऊया. तर पहिला उपाय आहे विष्णू सहस्रनामाचा पाठ. हा सकाळी आणि संध्याकाळी स्वच्छ ठिकाणी बसून करावा. शक्य असल्यास तुळशीच्या माळेनं किंवा चंदनाच्या माळेनं एकादशीच्या दिवशी निवांतपणे जप करावा आणि मनातून श्रद्धेने भक्तिपूर्वक अंतःकरणानं जर तुम्ही हा उपाय केला तर निश्चितच त्याचे अनुभव तुम्हाला मिळतील. आता याचे नियम काय, तर विष्णू सहस्रनामाचा पाठ करण्यापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. पूजास्थानी भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती स्थापित करावी आणि दीप, धूप, फुले, तुळशीपत्र अर्पण करावी आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप पाठापूर्वी आणि पाठानंतर करावा. आषाढी एकादशीच्या दिवशी श्री विष्णू सहस्रनाम पाठ करणं विशेष फलदायी मानलं जातं. यामुळे भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि आपल्या मनोकामनाही पूर्ण होतात असं सांगितलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंना पिवळे वस्त्र, पिवळ्या फुलांचा हार आणि पिवळ्या मिठाईचा नैवेद्य आवर्जून अर्पण करावा. या एकादशीच्या दिवशी अनेक भक्त उपवास करतात.
विष्णूंची पूजा करताना पिवळे वस्त्र, पिवळी फुलं, पिवळी मिठाई दान करावी. यामुळे भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा प्राप्त होते असं सांगितलं जातं. शिवाय गरजूंना फळं, औषधं किंवा वस्त्राचंही दान केल्यास रोगमुक्ती आणि मानसिक शांती मिळते असं सांगितलं जातं. तर देवशयनी एकादशी किंवा आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला अगदी काही जमलं नाही तरीही ही गोष्ट आपण आवर्जून करावी. याही व्यतिरिक्त आपण एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना पंचामृतानं स्नान किंवा अभिषेक करावा. यामुळे सुद्धा पापमुक्ती आणि सुखशांती प्राप्त होते असं सांगितलं जातं. आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशीचे विशेष फायदे आणि त्यांचे अनुभव काय आहे हेही विशेष करून जाणून घेणं महत्त्वाचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे धार्मिक मान्यतेनुसार या एकादशीच्या व्रतानं आणि श्रीहरी विष्णूंच्या सहस्रनाम पठणानं सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग खुला होतो असे भाविकांचे अनुभव आहेत. शिवाय ब्रह्मवैवर्त पुराणात सांगितलंय की या व्रतानं सर्व मनोकामना पूर्ण होतात. विष्णू सहस्रनामाचा पाठ आणि या एकादशी व्रतामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी शिवाय आर्थिक स्थैर्य राहतं आणि वर्षभर भरभराट राहते असं सांगितलं जातं. अनेक भक्तांनी अनुभवलं की नियमित पाठ आणि उपवासामुळे आर्थिक संकट दूर होऊन कार्यात यश मिळालंय. म्हणून हा अनुभव तुम्हीही नक्कीच घेऊ शकता. या एकादशी व्रताचे काही चमत्कारिक अनुभव ब्रह्मवैवर्त पुराणातील कथेनुसार सांगण्यात आले, ज्यात असं सांगण्यात आलंय की राजा ममंथानं या एकादशीचं व्रत केल्यानं त्यांच्या राज्यात 3 वर्षाचा दुष्काळ संपला आणि धनधान्याची समृद्धी आली. शिवाय भक्तांच्या अनुभवानुसार विष्णू सहस्रनाम पाठामुळे नोकरी, व्यवसाय आणि आरोग्याशी संबंधित समस्यांचं निराकरण झाल्याचं दिसतं. तसेच या पाठामुळे मानसिक तणाव कमी होऊन जीवनात सकारात्मक बदल घडतात. एवढंच नाही तर या दिवशी विष्णू सहस्रनाम गीता पाठ केल्यानं आध्यात्मिक प्रगती होते आणि मन शुद्ध होतं. धन्यवाद.